नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जयसिंगपूर येथे झालेल्या घरफोडीचा गुन्हा उघड, इचलकरंजीचे दोघे अट्टल चोरटे जेरबंद. पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे व गुन्हेशोध पथकाची दमदार कामगिरीत 4.75 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. पाहूया सविस्तर बातमीपत्र. इचलकरंजी शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने दमदार कामगिरी करत इचलकरंजी शहर परिसरातील 2 अट्टल सराईत चोरट्यांना जेरबंद करून त्यांच्याकडून 4,80,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करीत 3 गुन्हे उघडकीस आणले आहेत. किरण सुभाष पाटील वय वर्ष 34 राहणार राणा प्रताप चौक गावबाग इचलकरंजी आणि विनायक गजानन कुंभार वय वर्ष 26 राहणार लोहार गल्ली टाकोडेवेस इचलकरंजी असे जेरबंद झालेल्या 2 अट्टल सराईत चोरट्यांची नावे असून याबाबत समजलेली अधिक माहिती अशी: पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित कोल्हापूर यांनी वाढत्या चोरीच्या संदर्भात व विविध गुन्ह्याच्या संदर्भात गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक शहापूर पोलीस स्टेशन सचिन सूर्यवंशी यांनी गुन्हेशोध पथकाला गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या आदेशानुसार गुन्हेशोध पथकातील अंमलदार तपास करीत असताना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे सराईत चोरटा किरण पाटील व विनायक कुंभार या चोरट्यांनी इचलकरंजी शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत तसेच शिरोळ व जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडी केल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, अयुब गडकरी, शशिकांत ढोणे यांनी या दोन्ही सराईत चोरट्यांच्या मुसक्या आवळत शहापूर, शिरोळ आणि जयसिंगपूर येथे झालेल्या घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून 4,60,200 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि एक मोपेड सायकल असा एकूण 4,80,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करीत दमदार कामगिरी केली आहे. यातील संशयित आरोपी किरण पाटील याच्यावर 3 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत, तर विनायक कुंभार याच्यावर घरफोडीचे 24 गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती शहापूर पोलिसांनी दिली आहे.